बघा कुठं आलोय आम्ही.
कुठं आले?
बघा बरं कुठं आलोय. सांगा बरं मला कमेंट मध्ये.
त्यांना सांगून आलो
नका सांगू तुम्ही, मीच सांगते तुम्हाला. सिरसटवाडी गाव माहितीये का? तिथं आलोय. काय या गावात काय माणसं आहेत का नाही काय माहिती बाबा, नुसतं सामसूम आहे. बघा इकडे शाळा आहे.
तिथंच आलो आम्ही.
अहो काय आहे तुम्ही, हे काय मला वाटलं भूताची वस्ती का काय आहे?
काय पुढे गेलो, परत आलो.
एक माणूस नाही इथं, काय नाही.
एक माणूस नाही, कोण नाही, विचारावं तरी कोणाला.
उन्हाचं कोण राहणार?
उन्हाचं कोण राहणार?
चला.
चला की आता जागेवर जाऊ आपण.
जाऊ ना घरी मग इकडून.
अहो कशाला आता घरी काका, चला.
का?
आहे का इथनं रस्ता?
मग हा आहे ना.
हाय पहिल्यांदा आलोय आम्ही.
काय
चला. काय माहिती हिरवगार.
गवत आता पिकलं म्हणजे गवत हिरवच गवत.
हा हे बघा कुठं आलोय आम्ही, कुठं चाललोय. कुत्र दिसत का तुम्हाला? बाया
ए बाबा गप आहे.
हे बघा आता चाललोय चाललोय आम्ही आता. हे पहिल्यांदा इकडून इकडून आहो, लय गाव आहे तिकडं. हे मिस्त्री हो का, हे कांदा पात बघा किती आहे.
आता हे कुठले वाडे कांदा पात आहे का?
हा नाही नाही सॉरी, <laughs> गहू आहे गहू.
कांदा पात नाही ती, कांदा पात आहे.
ते मगाशी कांदा पात गेला, त्याचं व्हिडिओ शूट नाही केले मी. बघा आज वातावरण तुम्हाला गावाकडचं, कारण आपण गावाकडेच आलोय. बाई कुठनं कुठनं नेतात काका, कुठनं कुठनं नेताय आम्हाला. हे बघा मित्रांनो, बाई फास्ट गाडी चालवतात की काय हो, इकडे पळत चालू की आपण. हा कुत्रा आमचं स्वागत करतोय भ भ भ भ करून. <laughs>
आकुर्डी तिथं ऑफिस आहे ना खरेदीचं, तिथं खरेदीला गेलतो आम्ही.
या चहा प्यायला.
आकुर्डीला.
हां, आकुर्डीला.
चला तर मित्रांनो, इथनं चहा वगैरे झाला, आता आमचं चाललोय आम्ही. हे बघा कसं इथलं वातावरण छान आहे ना.
छान आहे ना.
कोंबड्या बघा किती पाळल्यात. आणि हे चूल वगैरे आहे.
आपण.
<laughs> बघा कसं आहे इकडचं वातावरण बघा, कसं राहतात काय माहिती. त्यांना मी बोलले कसं राहताय तुम्ही, हे बघा कसं राहतात काय माहिती बाबा बाबा बाबा. आपण इथं माणसात राहतो तरी आपण भीतो. बघा इथं घर असे लांब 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 घर आहेत. आता सध्या कुठे आहे माहितीये का मी? सिरसट वाटी गाव माहिती आहे ना, ग्रामपंचायतच्या पण पुढं पुढं पुढं.
नाही, ते दिसत आपण ते सामान
कुणाला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये लिहून पाठवा मी कुठे म्हणून. तुम्हाला आता पत्ता सांगितलंय मी, पण माहिती आहे का तुम्हाला हे सांगा मला. बघा चला तर आता आम्ही निघतो इथनं, आपल्या घरी जायचंय, नवीन घरी. चला मग आता आलोय आपल्या जागेवर. आता इथलं चाललंय विषय, तर तुम्ही म्हणाल आता परत यांना दाखवलंय सगळं, आता त्यांचं चाललंय. हे बघा
एवढं झालंय. पाण्याची काय सोय कामाला?
माप वगैरे घ्यायचं चाललंय.
पाणी टाकत तुम्हालाच बघायला टँकर आणावं लागेल.
टँकर भेटेल टँकर.
हो,
ड्रम बिरम आहे की आपल्याकडे?
ड्रम आहे पण टँकर आणावं लागेल ना पाण्याला.
हा आणावं लागेल.
माझ्याकडे 500 लिटरची टाकी आहे.
हा
तुम्हाला टमटम करून इथं आणावं लागेल ती काळी टाकी, म्हणजे काम होऊस तोवर
हा का?
हा,
हा
तेवढं सहकार्य होईल माझं.
अच्छा अच्छा. नाही आमच्याकडे स्वतःकडे पण 2 ड्रम पडून आहेत ते.
बॅरल नवीन घेण्यापेक्षा. आणि मग ते एक आणू, मग झालं पुष्कळ.
हा, पण तेवढंच किती आणायचे वांदे, पुण्यावरनं आणायचं एवढं लांबनं, आहे
काय ते?
ड्रम दोन ड्रम आहेत.
का नाही?
हा, ते तुमच्याकडे नव्हतं का ते तीन?
हा, हे काय हेच 200 लिटरचं.
हा, ते लय होते, मी देऊन टाकले मित्रांना माझ्या.
हा
आणि आपल्याकडं
मित्रांना असे घेऊन जा घेऊन जा.
हे बघा मित्रांनो,
ही टाकी आहे आपल्याकडे, ती इथं आणायची व्यवस्था करा.
आपण म्हणजे कसं माहिती आहे का, पुण्यापासून इथं यायला 1 तास लागतं,
इथं आपण काम होतो ठेवून देऊ. 500 लिटरची आणि
पुरण ना ते पाणी.
कारण वाघोलीत आहे ना खूप ट्रॅफिक लागतं.
पहिली टाकी केली ना आपण,
हा,
जर ट्रॅफिक नाही लागलं तर पाऊण तास लागतं.
मग अडचण नाही काही.
म्हणजे एवढे लांब राहते बघा मी
मग ह्याला किती टाइम करणार चालू करायला
त्याला परत टाइम लागेल.
सिटीपासून, तर पाहू शकता तुम्ही हे सगळं एरिया गाव आहे, शेत आहे इथं, तुम्ही पाहू शकता.
हे काम झाल्याशिवाय मग आपण पहिले हे कामाचं बजेट, मग त्याचा बजेट आहे का?
हे बघा.
पहिले एक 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 उरकायचं आपलं.
आणि हे काका कुठं राहतात ते तर बघितलं ना तुम्ही,
करावंच लागणार आहे काम चालू करायचं.
हे अशा ठिकाणी राहतात की तिथं एक घर इथं तर एक घर तिथं, म्हणजे वस्ती पातळी तिकडं, म्हणजे
मुरुम आणावं लागणार पहिले.
मुरुम लागेल.
इतकं लांब लांब घर आहेत तिथं, सगळी शेती शेती.
हे काय निघाल आपलं ते, आणि एक मुरुमाची गाडी.
पण ते म्हणतात आम्हाला सवय झाली, आम्हाला काही वाटत नाही, उलट बरं वाटतं म्हणतात असं शांत ठिकाणी.
मुरुमाची गाडी किती लागेल? किती लागेल मुरुम? किती लागेल?
उलट तर तुम्ही तर असं चांगल्या ठिकाणी
आपण
हे इथला निघाल आपला थोडा
नाही का, इथं तरी घरं आहेत.
कोणता?
ह्यांचं घर बघितलं ना तुम्ही, एक घर
खड्ड्याचा, टाकीच्या
हा,
इथं तर एक घर पार
खड्ड्याचा
तो निघन, तो बाहेर लागेल.
तिथं. तसं आपण तरी नाही का जरा माणसात राहतो, तसं आपण तर फाट्यावरच राहतो, आपल्याला काय टेन्शन नाही इथल्या इथं.
गाडी.
आतमधलं आपल्याला लेवलच करावं लागेल ना आपल्या पद्धतीने.
त्यांना उलट आपली जागा आवडली.
आतमधले हे लेवलच करायचे.
हा,
बघू शकता कोंबड्या बिंबड्या कशा आहेत.
आम्हाला हाईट करायची होती.
तरी पण मी इथं येऊन राहायला भीते.
आता हाईट नाही कसं
भीते म्हणजे कसं आपल्याला सवयच नाही ना, म्हणून, बाकी काही नाही.
तुमच्यासारखं हाईट पाहिजे होती आम्हाला, पण आता हाईट नाही होणार.
पण जरा सवय करून घ्यायला पाहिजे, आहे का नाही?
असं बिना पत्र्याचं राहायचं होतं इथं आम्हाला, एक पाऊल सोडून
छान आहे वातावरण. पण बघा ना, इथं असं माणसं क्वचित माणसं दिसतात. तसं आपल्याला खिडकीत डोकवलं तरी माणसं, रोडला थांबलं तरी माणसं, सगळं माणसंच माणसं. चला तर यांचे चालले माप घ्यायचे, बघू थोडं काय करायचं काय नाही.
दोन ट्रॅक्टरमध्ये होईल ना.
चला, नियोजन अजून परत चालले चालले.